चांदवड शहरात डेंग्यूच्या आजाराचे काही प्रमाणात रुग्ण सापडत असताना चांदवड नगर परिषदेचे आरोग्य विभाग अत्यंत निष्काळजी पद्धतीने नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचा प्रकार समोर आला आहे. चांदवड नगर परिषदेने फवारणीसाठी ट्रॅक्टरची व्यवस्था केली असून त्यावर फवारणी यंत्र बसवले आहे. सदर फवारणी यंत्राने कोणत्याही प्रकारच्या नळ्या बाहेर न काढता फक्त रस्त्याने ट्रॅक्टरवरच असलेल्या नोझलमधून फवारणी करून रस्त्याने जणू काही मिरवणूक चालली आहे अशा पद्धतीने फवारणी करत आहे. आमच्या N C N news प्रतिनिधीने सदर फवारणी करणाऱ्या व्यक्तींना विचारले असता त्यांनी नळ्याच फुटल्या आहेत असे उत्तर देऊन वेळ मारून नेली. आमच्या प्रतिनिधीने चांदवड नगर परिषदेच्या आरोग्य विभागात फोनद्वारे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडीची उत्तरे दिली.
डेंग्यूचं प्रमाण तर कमी व्हायचा विषयच नाही, ती फवारणी बसलीच नाही. ट्रॅक्टर सरळ आलं आणि सरळ गेलं, जसं काही ते मिरवणुकीचं ट्रॅक्टर काढलं तर अशा पद्धतीने त्यांनी ते ट्रॅक्टर नेलं. त्याच्यामुळे काही वाटलंच नाही ती फवारणी चालू आहे की काय असं अशा पद्धतीने.
वरून पाऊस चालू होता,
आणि वरतून पाऊस चालू आहे आणि नगर परिषदेने अशी फवारणी केली तर कोणते डास मरणार आहे त्याच्याने? उलट ते डास मरण्यापेक्षा ते लोकांना शो झाला अशाच प्रकारे ना आज नगर परिषदेने ती फवारणी केलेली दिसली. अहो ते ट्रॅक्टर अशाच पद्धतीने चाललं होतं ना, तिथे काही कुठे फ नळी नाही, काही नाही, काही नाही. त्या पद्धतीने त्यांनी फक्त ते सरळ जसे आपण अं, त्यांनी निकम डॉक्टरपासून सुरुवात केली तर वरच्या गणपती मंदिरापर्यंत सरळ ट्रॅक्टर नेलं, कुठेच फवारणीचा काही त्याचा असर झालेला दिसला नाही.
मच्छर कमी व्हावे म्हणून. आज ते बघितलं तर ते रस्त्या रस्त्याने मारत चालले. त्यांनी ओपन स्पेस बघायचा किंवा गटारीचं माध्यम आहे, ओपन स्पेसमध्ये एवढे मोठमोठे गवतं उगलेले ते सोडून दिले आणि ते रस्त्याने सरळ हाताने म, औषध मारत चालले. त्यात मग एक मोठी नळी जोडून त्यांनी ओपन स्पेसमध्ये घुसलं पाहिजे, गवतावरती मारली पाहिजे, गटारीचा भाग केला पाहिजे. ह्या गोष्टींनी ते न करता ते सरळ त्यांचा हलगर्जी हलगर्जीपणाने ते सरळ रस्त्या रस्त्याने ते औषध मारत चालले, फवारणी करत चालले. तर.
रस्त्यावर का मारल्यावर काय उपयोग नाही त्याचा. डास कुठे आहे? गटारामध्ये का डास आहे, तिथं मारली पाहिजे ना, ते महत्वाचं आहे.
काही म्हणजे वाटोळं आहे पैशाचं, बाकीचं याच्याने काही फायदा होणार नाही. ही रस्त्या रस्त्यानी रो प्लेन रोडवरती फायदा फवारणी चालू आहे आणि आपल्या मनमर्जीने ते कामगार लोक काम करताय. आणि जिथं पाहिजे, जिथं झाडं झुडपं आहे, गटारी आहे, तिथं म डास मच्छर व्हायचे हे तिथं टा म्हणजे करत नाही.
त्यांच्यावर कोणाचं नियंत्रण नाही.
पाईप म्हणे औषध मारायला लावलं, ते म्हणे पाईप तुटेल. कोणती पद्धत सांगायची आणि नीट मग व्यवस्थित मारलं पाहिजे त्यांनी, पा फवारणी केली पाहिजे. फक्त नावाला काहीतरी चाललं आहे फवारणी करणं. फवारणी म्हणजे प्रत्येक घराच्या दारा कान्या कोपऱ्यात गटार सर्वीकडे मारले पाहिजे. ते फक्त वरच्यावर रस्त्याला फिरवत राहिले पाईपलाईन, ते काय उपयोग आहे का? पाईप पण काढून मारायला लावते, म्हणतात पाईप तुटली, काही पद्धत आहे का? ते गल्लीला झाडाला दोन महिने झाले, गल्ली झाडाला माणसं नाही, पूर्ण गल्लीत घाण आहे. सांगितलं तर म्हणतात बाया कमी, बाया कमी, उपयोग काय तुमचा नगर परिषदेचा?
सदरची फवारणी भर पावसात करून नगर परिषद नागरिकांचा पैसाच या ठिकाणी वाया घालवत आहे, याची सखोल चौकशी करण्याची मागणी नगर परिषदेचे सीईओ यांनी करावी अशी नागरिकांनी व्यक्त केली आहे. N C N news साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.